ठेकेदारांच्या कमिशनमुळे रस्ते टिकत नाहीत अशा शब्दात विधानसभा प्रमुख सतीश सावंतांनी सुनावलाय.
मला वाटतं गेल्या वर्षी चव्हाण साहेब असतील, त्याच्यापूर्वी चंद्रकांत पाटील असतील, आता या ठिकाणी शिवेंद्र राजे यांनी या मुंबई गोवा मार्गाची त्यांनी पाहणी केली आणि पाहणी करतेवेळी एकच सांगतात की तातडीने खड्डे बुजवा, पेपरला फोटो येतात, सोशल मीडियावरती बातमी येतात, मुंबईच्या चाकरमान्यांना त्या ठिकाणी बरं वाटतं की आता खड्डे बुजवणार, पण ज्यावेळी मुंबईचे चाकरमानी येतात त्यावेळी त्यांना ते यातना सहन करावं लागतात. या असलेल्या रस्त्यावरती जे काही अपघात होत आहेत, काही कुटुंब आज या ठिकाणी निराधार होत आहेत, याला कारणीभूत या ठिकाणी हे महायुतीचं सरकार आहे. आज मला वाटतं वेगवेगळ्या समृद्धी मार्ग असेल, शक्तीपीठ असेल, वेगवेगळ्या महामार्गांची या ठिकाणी ते घोषणा करतात, पण मुंबई गोवा मार्ग त्यांचा पूर्ण होत नाहीये. परंतु राज्य मार्ग जे आहेत, कसाल मालवण असेल, पणदूर घोडगे असेल, वैभववाडी त्या ठिकाणी फोंडा असेल, फोंडा नांदगाव असेल, हे सगळे जिल्ह्यातले जे राज्य मार्ग आहेत, प्रमुख जिल्हा मार्ग जे आहेत, हे पूर्णपणे त्या ठिकाणी नादुरुस्त झालेले आहेत, खड्डे झालेले आहेत. काल सुद्धा वैभववाडीमध्ये आम्ही खड्ड्यांची त्या ठिकाणी पूजा करण्याची वेळ आमच्यावरती त्या ठिकाणी आली. मला वाटतं 10 वर्षापूर्वी ज्यावेळी या रस्त्याचं भूमिपूजन झालं त्यावेळी गडकरी साहेबांनी सांगितलं 100 वर्ष ह्या महामार्ग तुमचा खराब होणार नाही, एवढ्या क्वालिटीचा रस्ता आम्ही बनवणार. आम्ही गडकरी साहेबांना विचारतोय, 100 वर्ष जाऊ दे पण 100 दिवस सुद्धा तुमचे रस्ते या ठेकेदारांमुळे टिकत नाही आहेत. ठेकेदारांमुळे की ठेकेदारांच्या कमिशनमुळे रस्ते टिकत नाही आहेत, याचा विचार करा. आज या ठिकाणी प्रतिकात्मक या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन या सरकारला, केंद्र सरकारला जाग आणण्यासाठी सन्माननीय वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आजचे रस्ता रोको आंदोलन करतोय. निश्चित या सरकारला या ठिकाणी जाग येईल आणि कोकणवासियांची जी अपेक्षा आहे येणाऱ्या काही कालावधीमध्ये हा मुंबई गोवा मार्ग पूर्ण होऊ दे अशी इथल्या सर्व दैवतांना साकडं घालून मी आजचे आंदोलन आपण शांततेच्या मार्गाने आपण या सरकारला जाग आणण्याचं काम करूया.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.